नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त असं हिरव्या हिरव्या मिरचीचं बेसन. तर हिरव्या मिरचीचं बेसन बनवण्यासाठी मी एक टोमॅटो, एक कांदा, दोन चार हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. नंतर कढईमध्ये तेल तापवून घेतलं. तेल चांगलं तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी चांगली तडतडून घ्यायची. नंतर लसूणची पेस्ट, कांदा आणि कोथिंबीर, हिरवी मिरची तेलामध्ये दोन मिनटं अशीच परतून घ्यायची आहे. तर कांदा व्यवस्थित असा भाज कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा. कांदा भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला मी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
का
वरतून थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं मी. मीठ टाकलं की टोमॅटो लवकर नरम होतो. तर मस्त असं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. खूप मस्त असं बेसन लागतं हे हिरव्या हिरव्या मिरचीचं. नंतर बेसनमध्ये मी पाणी टाकून घेतलं. तर पाण्याला आता मस्त अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा किती मस्त असं कलर आला आहे या बेसनला. तर मस्त अशी छान उकळी आली आहे. आता हे बेसन मी हाटून घेते. थोडं थोडं टाकायचं आहे आणि हे मी बेसन व्यवस्थित असं हाटून घ्यायचं आहे, नाहीतर गिटी गिटी होतात. तर मी बेलण्याच्या साहाय्याने हे हाटून घेते. तर मस्त असं बेसन शिजू द्यायचं आहे छान. तर मस्त असं बेसन तयार आहे. तर स्वस्त खा आणि मस्त राहा. या जेवायला. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.